सोलापूर इलेक्ट्रॉनिक्स डीलर्स असोसिएशन सेडा यांच्या वतीने इलेक्ट्रो 2026 या भव्य इलेक्ट्रॉनिक्स प्रदर्शनाचे आयोजन 12 ते 18 फेब्रुवारी दरम्यान होम मैदानावर करण्यात आले आहे. Electronics, computer, telecommunication, home appliances, solar system व फिटनेस इक्विपमेंट्सचे हे प्रदर्शन 26व्या वर्षात पदार्पण करत असून याची माहिती सेडाचे अध्यक्ष डॉक्टर सूरज रतन धूत यांनी पत्रकार परिषदेत दिली. सोलापूर इलेक्ट्रॉनिक्स डीलर असोसिएशन यांच्या वतीने इलेक्ट्रो 2026 या भव्य इलेक्ट्रॉनिक्स प्रदर्शनाचे आयोजन करण्यात आले आहे. या प्रदर्शनाचे उद्घाटन गुरुवार 12 फेब्रुवारी रोजी सायंकाळी 5 वाजता व्ही प्लस कंपनीचे सीईओ संदीप पाटील यांच्या हस्ते होणार आहे. व्ही प्लस हे मुख्य प्रायोजक असून विविध नामांकित कंपन्या सहप्रायोजक आहेत. 7 दिवस चालणाऱ्या या प्रदर्शनात राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय कंपन्यांचे सुमारे 360 स्टॉल्स असणार असून 1 लाखांहून अधिक ग्राहक भेट देतील असा अंदाज व्यक्त करण्यात आला आहे. एलईडी टीव्ही, एआय आधारित 100 ते 120 इंचांचे TV, solar system, digital home appliances, mobile, laptop, fitness उपकरणे यांसह विविध वस्तू आकर्षक सवलतीत उपलब्ध असणार आहेत. 0% व्याजदरावर फायनान्स सुविधा, लकी ड्रॉ, मोफत पार्किंग, फूड कोर्ट, दिव्यांगांसाठी विशेष सोय, डिजिटल माहिती व्यवस्था व सुरक्षिततेची काटेकोर व्यवस्था करण्यात आली आहे. वैविध्यपूर्ण, नाविन्यपूर्ण व सुविधापूर्ण असे हे प्रदर्शन सोलापूरकरांसाठी आकर्षण ठरणार आहे.
नमस्कार. सोलापूर इलेक्ट्रॉनिक्स डीलर असोसिएशन 2026 हे आमचं 26वं इलेक्ट्रो आहे. याचं 12 फरवरी ते 18 फरवरी या ठिकाणी होम मैदान येथे आम्ही आयोजित करत आहोत. या 12 फरवरीच्या उद्घाटनासाठी व्ही प्लसचे सीईओ संजीवजी पाटील येत आहेत उद्घाटनासाठी. हे त्याबरोबर आम्हाला पाच सहप्रायोजक आयोजित झालेले आहेत या उद्घाटनामध्ये. तर सोलापूरकरातील हे एक पर्वणी आहे सर्व नागरिकांना व आजूबाजूच्या जिल्ह्यातील सर्व पब्लिकांना, ज्यामध्ये जास्तीत जास्त डिस्काउंटही उपलब्ध असतो. सर्व ब्रँड एकत्र पाहायला मिळतात व चॉईस करायला ऑप्शन मिळतं. कमी दरामध्ये उपलब्ध होतात. त्याबरोबर त्याला हवं असलेलं फायनान्सही त्या ठिकाणी उपलब्ध आहे, जे सर्व ग्राहकांना त्याचा फायदा होऊ शकतो. त्याबरोबर आमचा हे इलेक्ट्रो जो आहे, आम्ही गेली 25 वर्ष लगातार करून 26वा वर्ष आमचं ॲडिशन आहे. राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय सर्व कंपन्या या ठिकाणी उपलब्ध असल्यामुळे सोलापूरकरातील व आजूबाजूच्या जिल्ह्यातील सर्व ग्राहकांसाठी आम्ही आवाहन करतो की त्यांनी ह्या पूर्ण 6 दिवस 7 दिवसाच्या आमच्या एक्झिबिशनमध्ये आवर्जून आपल्याला लागणाऱ्या घरातील सर्व वस्तू.